श्रीस्वामीसमर्थ. वास्तुशास्त्रात दिव्याला खूप महत्त्व दिले आहे. दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा, शांतता आणि देवकृपा प्राप्त होते. आज आपण जाणून घेणार आहोत देवघरात दिवा कशा पद्धतीने ठेवावा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. तर दिवा लावल्यानंतर दिव्याची वात ही पूर्व किंवा उत्तर दिशेला असावी असे शास्त्र सांगते. पूर्वेकडे तोंड करून असलेली वात ज्ञान, समृद्धी आणि आरोग्य देते. उत्तर दिशेला असलेली वात सुख, शांती आणि धनवृद्धी देते. दिवा कोणत्या दिशेला ठेवावा? तर देवघरात दिवा ईशान्य कोपऱ्यात किंवा देवतेच्या समोर उजव्या बाजूस ठेवणे शुभ मानले जाते. दिवा नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे ठेवला तर घरात नेहमी सकारात्मकता राहते. तर दिवा लावताना वास्तुशास्त्रानुसार दिशा आणि वात यांचा विचार केला तर नक्कीच घरात सुख, समृद्धी आणि मंगलमय वातावरण निर्माण होते. श्रीस्वामीसमर्थ.